तरी मला वेळ मिळाली. अनेक वर्ष मी मंत्रालयात गेलो नसलो तरी माझ्या या युवांसाठी मी मंत्रालयामध्ये सुद्धा जायला तयार आहे. मग आता साहेबांची भूमिका असेल तर मग हे एक्सटेन्शन, तिथं कन्फ्युजन चार महिन्यांनी होणार, दोन महिन्यांनी होणार. आणि कृषी, मला असं वाटतं की थोडंसं मोठं मन त्या ठिकाणी आपण सर्वांनी, शेवटी निर्णय तुमचा आहे, तर त्या बाबतीत निर्णय आता घ्या असं मी म्हणत नाही. तुम्ही बसा, चर्चा करा, तिथे निर्णय घ्या. कारण या चार पोरांची तब्येत खालवत चाललेली आहे. इथं बघ, इथं दोघं आहेत, हे लढतायत, तब्येत डाऊन आहे.
प्रवीण पाटील.
आता राहिला प्रश्न कंबाईनचा. काल कंबाईनचा मुद्दा जेव्हा माझ्या कानावर आला, मला असं वाटतं कदाचित आपल्याकडनं शिष्टमंडळ जे गेलं त्यांनी तो विषय तिथे घेतला नाही घेतला मला माहित नाही.
कोणता?
कंबाईन
कंबाईनचं घेतलं ना, अठरा मुद्दे जवळजवळ.
पण कंबाईनचा मुख्यमंत्र्यांना भेटला का?
शिष्टमंडळ पूर्ण होतं, पूर्ण आयोगाचं.
कोणाला भेटला? मी माझी भूमिका मांडतो. आंदोलन आंदोलन तुमचं आहे. ऐका ऐका, मी एका मिनिटात माझी भूमिका मांडतो आणि विषय संपवतो. हे आंदोलन तुमचं आहे, पुढे न्यायचं हा तुमचा विषय. पण मी एक सांगतो की उद्या मी साहेबांना स्वतः भेटून, मुख्यमंत्री कुणी नाही आलं तरी मी मुख्यमंत्री साहेबांना भेटणार. आणि अजून एक गोष्ट सांगतो, आमच्या हे दोन विषय संपलेत असे मी समजून कंबाईनच्या बाबतीत पुढच्या वीस दिवसामध्ये जर या सरकार पुढच्या वीस दिवसामध्ये या पुढच्या वीस दिवसामध्ये या सरकारने कंबाईनच्या बाबतीत योग्य अशी भूमिका घेतली नाही, कुणी नाही आलं तरी चालेल, मी आयोगासमोर.